भगवान भोलेनाथाचे सोमवारच्या अष्टमीचे 8 उपाय. 1. सोमवारच्या अष्टमीला 3 वस्तू घेऊन जाव्या. आपले एखादे काम खूप दिवसापासून होत नसेल तर 31 मुगाचे दाणे, 31 तांदळाचे दाणे, 31 बेलपत्र सोमवारच्या अष्टमीला घेऊन जावे. जे 31 तांदळाचे दाणे आपली मनोकामना बोलून महादेवाच्या मंदिराच्या दरवाजात एका कोपऱ्यात ठेवावे. मुगाचे 31 दाणे नंदीच्या जवळ, जो नंदीचा वरती पाय असतो तिथे ठेवावे. 31 बेलपत्र अशोक सुंदरीच्या स्थानावर जिथून पाणी खाली वाहते त्या ठिकाणी आपण जे 31 बेलपत्र घेऊन गेलो आहोत त्याला लाल चंदन, पिवळे चंदन लावून त्या स्थानावर अर्पित करावे. बेलपत्राची दांडी जिकडे पाणी वाहते त्या बाजूने ठेवावी. तुम्ही हे करून बघा. एका सोमवारच्या अष्टमीला दुसरी सोमवारची अष्टमी येईपर्यंत आपलं काम झालेलं असेल. 2. सोमवारच्या अष्टमीला भगवान भोलेनाथांना 5 बेलपत्र जो व्यक्ती समर्पित करतो तो व्यक्ती मनात विचार करून कामना करून समर्पित करतो त्याची ती इच्छा 3 महिन्यात पूर्ण होते. 3. सोमवारच्या अष्टमीला किंवा मग सोमवारच्या शिवरात्रीला देशी गाईचे थोडेसे दूध बेलपत्राच्या पाण्याने आपल्या घरातील शिवलिंगावर किंवा मग मंदिरातील शिवलिंगावर श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा मग ओम नमः शिवाय किंवा मग महामृत्युंजय मंत्र यापैकी एका मंत्राचे स्मरण करून भोले बाबावर देशी गाईचे दूध समर्पित करून आणि त्या बेलपत्राला अशोक सुंदरीवर समर्पित करावे. बेलपत्राची दांडी जिथून पाणी खाली वाहते तिकडे असावी. तुम्ही कोणत्याही गोष्टीसाठी कामना केली तर तुमचा हात धरून भोले बाबा पुढे नेतील. मेहनत चांगली करा, कर्म चांगले करा, अभ्यासही चांगला करा. 4. सोमवारची अष्टमी म्हणजे शंकर आणि पार्वतीच्या मिलनाचा अवसर. जेव्हा तुम्हाला वाटेल तुमच्या जीवनात खूप कष्ट आहे, खूप दुःख आहे, दररोज वेगवेगळ्या समस्या, घरात आजार, पैसा टिकत नसेल तर बेलपत्राच्या मधल्या पानाला पिवळं चंदन लावा, 2 पानाला लाल चंदन लावा, दोन्ही पानाच्या मध्ये जी दांडी असते तिथे मध लावा, अशोक सुंदरीवर अर्पण करा. आपल्या मनातील बोलून कोणताही महादेवाचा मंत्र ओम नमः शिवाय किंवा मग महामृत्युंजय मंत्र किंवा मग श्री शिवाय नमस्तुभ्यम बोलून महादेवावर हळूहळू जल समर्पित करावे. थोडे जल राहिल्यानंतर अशोक सुंदरीवर जे बेलपत्र वाहिले आहे त्यावर ते जल अर्पित करावे. हा प्रयोग फक्त सोमवारच्या अष्टमीला करायचा आहे. जल वाहिल्यानंतर भगवान भोलेनाथांना विनंती करून त्या बेलपत्राला वापिस उचलून एखाद्या जलाशयात किंवा एखाद्या झाडाखाली विसर्जन करावे व एक लोटा जल तिथेही समर्पित करावे आणि निवेदन करून भोले बाबा 3 महिन्यात आपला हात पकडून त्या समस्येतून बाहेर आणतील. 5. ज्याच्या शरीरावर पांढरे डाग आले असतील किंवा चर्मरोग असेल किंवा चेहऱ्यावर डोळ्याच्या खाली काळे डाग आलेले असेल त्या व्यक्तीने पिंपळाच्या पानावर लाल चंदनाचे लेपन करावे आणि सोमवारच्या अष्टमीला ते लेपन केलेले वापिस काढून घ्यावे. भगवान भोले बाबावर त्याचा हळूहळू त्रिपुंड काढावा. ओम नमः शिवाय किंवा मग श्री शिवाय नमस्तुभ्यम, तुम्हाला जो मंत्र येत असेल तो मंत्र म्हणून सोमवारच्या अष्टमीला हा प्रयोग करायचा आहे. सोमवारच्या अष्टमीला ते लेपन पुन्हा काढून घ्यावे व एका डब्बीत ठेवावे. त्या चंदनाचे प्रयोग जे तुम्हाला डाग झाले असेल त्यावर थोडे थोडे पाणी मिक्स करून लावा. त्या चंदनाला 6-7 दिवस हा प्रयोग करावा. हळूहळू ती जागा 15 दिवसात ठीक व्हायला सुरुवात होईल. 6. सोमवारच्या अष्टमीला अशोक सुंदरीच्या जागेवर 7 हळदीचे टिळक ठेवावे. ज्या मुला मुलीचे विवाह होत नसेल त्यांनी त्यावर हात ठेवावे आणि ते छापे पिंपळाच्या झाडाला 5 लावावे. 3 महिन्यामध्ये त्यांचा विवाह पक्का होतो. सोमवारच्या अष्टमीचे इतके महत्त्व आहे. 7. भगवान शंकर अशोक सुंदरीचे कन्यादान करतेवेळी अशोक सुंदरीच्या डोळ्यात पाणी आले. भगवान शंकर अशोक सुंदरीला पाहून कन्यादान करते वेळेस पार्वतीला म्हणतात, अशोक सुंदरीच्या डोळ्यात पाणी आहे. अशोक सुंदरी जाते वेळेस आपल्या पित्यापाशी आली आणि म्हणाली, बाबा मला काही वर देणार नाहीत का तुम्ही? मी चालले आहे. भगवान शिव म्हणतात, ऐक अशोक सुंदरी, या संसारामधली जी स्त्री तुला स्पर्श करून तांदळाचा एक दाणा बी मला अर्पण करील त्या मुलीच्या, त्या स्त्रीच्या डोळ्यात कधी पाणी नाही येऊ देणार, हे वचन देतो मी तुला.
8. एखाद्या स्त्रीच्या आयुष्यात कठीण परिस्थिती आली असेल, तिच्या डोळ्यातून पाणी थांबत नसेल, दुःखी होऊन ती आपल्या घरात राहत असेल, घरातील लोक अपशब्द बोलत असतील, शिव्या देत असतील, ती विचार करत असेल की हे जीवनच नको. शिवपुराणात सांगितले आहे की एक तांदळाचा दाणा, एक बेलपत्र, लाल फुलाची एक पाकळी जी सोमवारी अष्टमी पडते त्या दिवशी माता मालिनीच्या नावाने, माता गौराच्या नावाने, माता आदिशक्तीच्या नावाने 3 नावाचे स्मरण करून, मालिनी गौरा आदिशक्ती स्मरण करून अशोक सुंदरीच्या जागेवर समर्पित करते, त्या स्त्रीच्या जीवनातील दुःख समाप्त होते.